धुळे प्रादेशिक परिवहन विभागातर्फे रस्ता सुरक्षा सप्ताह 2025 अंतर्गत धुळ्यात भव्य दुचाकी रॅलीचे आयोजन. रस्ता सुरक्षा सप्ताह 2025च्या अभियानांतर्गत धुळे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने धुळे शहरातील शिवतीर्थ परिसरातून भव्य दुचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश नागरिकांमध्ये रस्ता सुरक्षेची जाणीव निर्माण करणे आणि सुरक्षित वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्याबाबत जनजागृती करणे हा होता. या रॅलीमध्ये महिलांसह पुरुषांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून रस्ता सुरक्षा सप्ताहाला पाठिंबा दिला. रॅलीची सुरुवात शिवतीर्थापासून झाली असून ती शहरातील मुख्य रस्त्यांवरून मार्गस्थ झाली. यामध्ये विविध फलक झळकविण्यात आले होते, ज्यामध्ये हेल्मेट वापराचे महत्त्व, रस्ता सुरक्षा नियमांचे पालन आणि वाहतूक शिस्तीबाबत संदेश देण्यात आले होते. रॅलीदरम्यान सहभागी नागरिकांनी हेल्मेट परिधान करून सुरक्षिततेचा आदर्श निर्माण केला. तसेच वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करत इतरांना प्रोत्साहित करण्याचा संदेश दिला. शिवतीर्थ ते शहरातील मुख्य रस्ते असा या रॅलीचा मार्ग होता. रस्ता अपघात टाळण्यासाठी प्रत्येकाने हेल्मेट वापरणे, वेगमर्यादांचे पालन करणे आणि रस्ता संकेतांचे पालन करणे आवश्यक असल्याचे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
माझं नाव कुमठेकर हिराजी रामकिशन, मोटर वाहन निरीक्षक, धुळे. रस्ता सुरक्षेविषयी आज मोटरसायकल रॅली आहे, हेल्मेट रॅली. हेल्मेटबद्दल महत्त्व समाजात पटवून देण्यासाठी ही रॅली काढण्यात आलेली आहे आणि माननीय परिवहन आयुक्त साहेबाच्या आदेशानुसार 1 जानेवारी ते 31 जानेवारी या कालावधीमध्ये रस्ता सुरक्षा अभियान राबवलेलं जातं आणि वेगवेगळ्या विषयावर रस्ता सुरक्षेविषयी माहिती देण्यात येते. समाजात जनजागृती व्हावी रस्ता सुरक्षेबद्दल म्हणून हा एक महिन्याचा रस्ता सुरक्षा महिना म्हणून साजरा केला जातो.